महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वंचित बहुजन आघाडी कडून हिंगोली लोकसभेची उमेदवारी डॉ.बी डी चव्हाण यांना मिळाल्यामुळे वसमत येथे फटाके वाजवून आणि एकमेकांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा केला. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी दुसऱ्या यादीमध्ये हिंगोली लोकसभेची जागा डिक्लेअर केली. यामध्ये डॉ.बी डी चव्हाण यांना उमेदवारी दिल्यामुळे वसमत येथील गवळी मारुती येथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून आणि एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केला. वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते उत्तम मामा करवंदे यांच्या नेतृत्वाखाली फटाके फोडून जल्लोष व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा सहसचिव राहुलजी करवंदे, जिल्हा संघटक रमेशभाई भुजबळ, शहराध्यक्ष शीलरत्न खंदारे, राजरत्न गायकवाड, रोहिदास वाहुळे, सारनाथ करवंदे, गंगाधर करवंदे आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
आज हिंगोली लोकसभेमध्ये ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीची जी उमेदवारी आता दुसऱ्या यादीमध्ये हिंगोली जिल्ह्याचे उमेदवार म्हणून डॉक्टर बी डी चव्हाण यांना वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर केले. त्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीचे शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी जमून उद्याच्या बी डी चव्हाण यांच्या विजयासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अहोरात्र परिश्रम करून बी डी चव्हाण यांना, बी डी चव्हाण संदर्भामध्ये बोलायचं असेल तर बी डी चव्हाण हे ओबीसी एक चेहरा बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. त्यासाठी आपण सर्वांनी ओबीसी, तमाम ओबीसी मतदारांना मी आजच्या तारखेमध्ये विनंती करतो की सध्या ओबीसीचा जे पर्व चालू आहे याच्याकडं आपण या मुद्द्याकडे लक्ष ठेवून माननीय बी डी चव्हाण यांना प्रचंड मताने विजय कराल एवढीच अपेक्षा या ठिकाणी मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा संघटक भाई रमेश भुजबळ मी आवाहन करतो, विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.